त्याच्यामध्ये खूप सॉफ्ट आहे याचा कपडा आणि याच्यावरचं ब्लाऊज जे आहे
आणि
नको खाऊ हट खाली.
बघू दे.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर कालचा जो मी व्हिडिओ टाकला होता व्लॉग, फुल व्लॉग, त्याच्यावर कमेंट बॉक्स फुल आहे. प्रत्येक कमेंटला मला रिप्लाय देणं झालं नाही, कारण की एकच कमेंट खूप जास्त होत्या, एकाच टॉपिकवर बऱ्याच कमेंट होत्या. सो त्याबद्दल जर कोणाला आणखीन काही प्रश्न असतील आजच्या पण व्हिडिओमध्ये तेच जर कमेंट करणार असाल तर ते कमेंट करण्याच्या अगोदर थर्टी फर्स्टला म्हणजे एकतीस तारखेला मी कालच्या व्हिडिओ टाकलेला होता, शॉर्ट व्हिडिओ, त्याच्यामध्ये सांगितलं आहे मी त्याबद्दलचे तुमचं म्हणजे क्लिअर होईल. सो ते व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा आणि नंतर मग कमेंट करा, कारण की तेच टॉपिक त्यांना मी बोलणार नाही त्याच्यावरती. आणि असं नाही काही जणी आणखीन काही काही लॉजिक लावत आहेत, सो तसं काहीच नाही, तसं काही विचार करू नका तुम्ही. तर चला आजच्या व्हिडिओबद्दल बोलूया आपण. तर आजच्या व्हिडिओमध्ये तिळाचे लाडू बनवायचे, ती रेसिपी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. मी कशा पद्धतीने तिळाचे लाडू बनवते हे आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तिळाच्या लाडूची रेसिपी. त्याच्यानंतर मग काही पा हे आलेले आहेत ऑनलाईन मागवलेले पार्सल, सो ते अनबॉक्सिंग करायचे आहेत. ज्वेलरीचे ऑर्गनायझर आहे ज्वेलरीचं, हे दोन तीन गोष्टी. सो काल एक आलेलं होतं, आज दोन आलेत. सो दोन्ही तिन्ही एकदा सोबतच म्हणलं याचं अनबॉक्सिंग करूया आणि ज्वेलरी ऑर्गनाईज करूया व्यवस्थित. माझ्याकडे जे ज्वेलरी आहे ती तुम्हाला दाखवते. गोल्डची ज्वेलरी तर काय असं काही माझ्याकडे ही कलेक्शन नाही, सो बाकीचे जे आहे ते तुम्हाला दाखवते मी. काही ताईचं म्हणणं आहे की गोल्डची ज्वेलरी दाखवा, माझ्याकडे असं काही स्पेशल कलेक्शन नाही गोल्डची ज्वेलरी दाखवण्यासारखं. त्याच्यानंतर ह्या साडीबद्दल बऱ्याच कमेंट आल्या होत्या, सो काल वेअर केलेल्या ही साडीबद्दल. सो ही साडी बघू शकता तुम्ही कशी शाईन हे करते, तर कॉटनची आहे ही, पण सिल्क कॉटन म्हणता येईल. आता याला माहीत नाही काय म्हणतात तर, पण शायनिंग करते वेगळीच आणि कॉटन आहे. तर त्याच्यामध्ये खूप सॉफ्ट आहे याचा कपडा आणि याच्यावरचं ब्लाऊज जे आहे ते मी घरीच स्टिच केलेलं आहे. सो अशा पद्धतीचं. आणि ही साडी मी काय ऑनलाईन घेतली नाही, काही त्यांना वाटत होतं की ऑनलाईन घेतली का, तर लिंक शेअर करा. तर ऑनलाईन घेतली नाही मी. आमचं जे मागचं म्हणजे आमच्या घराची जेव्हा वास्तुशांती झाली होती ना, जे पहिलं बांधलेलं घर होतं आमचं, सो त्यावेळेस ही आयरामध्ये आलेली साडी आहे. तर ऑनलाईन काही घेतली नाही. आणि त्याच्यात संक्रांती स्पेशलच व्हिडिओ असणार आहेत दोन तीन दिवस, तर चला व्हिडिओ बघा. तर आता ऑनलाईन घेतलेले काही गोष्टी आहेत ज्या की इथं भेटत नाहीत, अशा काही गोष्टी मी मागवत असते, किंवा मग इथं काही मार्केटमध्ये जेव्हा बघायला गेलं ना त्यावेळेस त्या महाग वाटतात आणि ऑनलाईन काही स्वस्त वाटतात, त्याच गोष्टी मी ऑनलाईन घेते. नाहीतर काही त्यांच्या पुन्हा कमेंट येतात तुम्ही जास्त करून ऑनलाईन शॉपिंग करता, असं काही नाही. मार्केटमधला पण तुम्ही व्हिडिओ बघितला काल परवाच की मी इथे पण जाऊन मार्केटमध्ये जाऊन पण शॉपिंग करत असते.
बघूया चला.
पहिला बॉक्स आहे, कारण की
माझे जे ज्वेलरीचे पहिले बॉक्स आहेत ना, फक्त असे सिंगल आहेत, त्याच्यामध्ये सगळं एकाच बॉक्समध्ये सगळं भरलेलं आहे. मग कानातले असो किंवा हार असो, ज्वेलरी सेट असो, वेगवेगळे कानातले, हे सगळे एकत्रच आहेत. त्याच्यामुळे मग हे मला थोडंसं बरं पडेल ठेवायला. आणि आपल्याला ज्यावेळेस मग घाई गडबडीमध्ये कुठे जायचं असेल ना, तर मग ते सापडायला थोडंसं वेळ जाते आणि ती ज्वेलरी पण खराब होते तशी ठेवल्याच्या नंतर. त्याच्यामुळे म्हणलं हे असे आपण ऑर्गनायझर बघूया. स्वस्तात पडलेत मला हे, जास्त काही महाग नाही. एकशे वीस एकशे तीस अशाच रेंजमधले आहेत हे आणि एक तर एकशे दहा रुपयाचंच आहे. तर कोणाला हे पाहिजे असतील तर याची मी लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा मग टॅग केलेला असेल तर तुम्ही तिथे चेक करू शकता. पाहिजे असेल तर तुम्ही ऑनलाईन घ्या. ज्वेलरी व्यवस्थित राहिली तर परत आपल्याला घ्यायचं काम पडत नाही. मग काय शंभर दीडशे गेलेले काय हरकत नाही. व्यवस्थित एकदा ठेवली ना तर सापडायला पण सोपं आणि मग चांगली पण राहते ज्वेलरी. तर हे तीन सेक्शनचं आहे, सेमच आहेत खाली तिन्ही पण कप्पे. हे हार वगैरे आता ठे ऑर्गनाईज करून तुम्हाला दाखवतेच मी सगळं व्यवस्थित. आता एवढे सगळे घेतलेत पण एवढी ज्वेलरी काय नाही माझ्याकडे. जसे जसे हळूहळू येईल तसे मग याच्यात ऑर्गनाईज करता येईल. जेवढी आहे तेवढी आता बघूया. सो असे छोटे छोटे Pouches आहेत. सो हे वाले तर बऱ्याच ज्वेलरीला असे पाऊच येतात सोबत, तर काही काही नाही आले तर याच्यात ठेवता येते. तर हे एकशे दहा रुपयाला दहा पॅकेट, एक दोन तीन चार,
पाच, सहा, सात, आठ आणि नऊ, दहा सांगितले होते. दहा दाखव. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
नाही बरोबर आहे, माझंच गणित चुकलं. तर दहा पॅकेट आहेत.
ज्वेलरी ऑर्गनायझरचाच बॉक्स आहे. तर याच्यामध्ये इयरिंग वगैरे असं ठेवता येते. बघूया हे कसं आहे तर. तर हे मला पडलेलं आहे, याच्यावरती काही किंमत नाही. तर तुम्हाला ट्राय करून मी दाखवेल, बघा तुम्ही चेक करून. तर एकशे वीस एकशे तीसमधलेच हे बॉक्स आहेत. पण हे थोडासा मोठा आहे याच्यापेक्षा, म्हणजे सेमच आहे. हे तीन सेक्शन आहे, पण हे थोडासा असा आहे, मोठा आहे.
असा वाला बॉक्स आहे हा. याला असे वेगवेगळे असे कानातले वगैरे असं ठेवू शकतो. तर चला ऑर्गनाईज करून दाखवते तुम्हाला आता ज्वेलरी माझी, बघा कशी आहे काय आहे तर. तर सध्या तर मी काही एक पण नवीन काही घेतलं नाही, सगळं जुनंच आहे. तर तेच ऑर्गनाईज करून दाखवते. तर इयरिंग ठेवायचा हा जो बॉक्स आहे याची एक चांगली गोष्ट म्हणजे ना, याला लहान मोठं करता येतं साईज याच्या कप्प्याची. जसं की मोठं एखादं कानातलं वगैरे असेल तर आपल्याला मोठं करता येतं, काही मोठं काही ठेवायचं असेल तर, नाही तर मग छोटेच. तर मला याच्यामध्ये सगळे इयरिंग्स ठेवायचे आहेत. आणि हे बघू शकता तुम्ही जुने माझे बॉक्स कसे आहेत. तर याच्या सगळे एकत्रच खिचडी झालेली आहे. जसं की मेकअप सामान असेल, काही ज्वेलरी असेल, प्रक्षिताचं काही असेल, सो ते सगळं एकत्रच आहे. त्याच्यामुळे मग मी हे सगळं मागवलेलं आहे. तर हे जे इयरिंग आहेत हे थोडे हेवी आहेत, सगळ्यात जास्त मोठे मला पहिल्यांदाच मी घेतलेले.
हे मीशोवरून घेतलेत मी, एकशे वीस काहीतरी प्राईज होती याची, खूप दिवस झाले घेऊन. आणि हा सेट पण मी ऑनलाईनच घेतलेला आहे, त्याच्यावरचेच हे कानातले आहेत, ते पण याच्यामध्येच ठेवून देते व्यवस्थित. त्याच्यानंतर हा जो चॉकर आहे, एकच पहिलाच मला चॉकर आहे, एकच, मी याच्या अगोदर कधी चॉकर यूज नाही केला. तर आमच्या इथे जवळ एक दुकान आहे, तिथूनच मी शंभर रुपयाला घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे कानातले जे आहेत ते मी चारशे साडेचारशे रुपयाला घेतलेले आहेत मार्केटमधून. सो याची क्वालिटी चांगली आहे, सो त्याच्यामुळे थोडेसे महाग आहेत. त्याच्यानंतर काही सेटवरचे चॉकरवरचे जे कानातले आहेत ते या बॉक्समध्येच मी ठेवून देणार आहे. त्याच्यानंतर हा जो सेट आहे तो पाऊचमध्ये टाकून देते झिप लॉकच्या. तर असे सेपरेट सेपरेट करून ठेवल्या सगळे ज्वेलरी सगळे सेट तर व्यवस्थित राहतात, म्हणजे लवकर त्याचा कलर जो आहे तो जात नाही, मी असं बऱ्याच जणींचं ऐकले. त्याच्यानंतर हा जो सेट म्हणजे हे जे मंगळसूत्र आहे हे आईने आणले, याच्यावरती पण भरपूर कमेंट आल्या होत्या. मी त्या दिवशी पहिल्यांदाच वेअर केलं होतं. तर हे आईनं पंढरपूरहून येता वेळेस आणलं होतं. तर याचा प्राईज ऐकून तुम्हाला विश्वास बसणार नाही, चक्क पन्नास रुपयामध्ये भेटलेला आहे आणि इतकं छान दिसते घातल्याच्या नंतर ते. तर पुढच्या वेळेस गेल्याच्या नंतर आईला आणखीन आणायला सांगेल मी. त्याच्यानंतर आता हे सगळे चॉकर वगैरे त्या पाऊचमध्ये टाकून ठेवते. आणि हा जो छोटासा हार आहे तो प्रक्षिताचा आहे, तिच्या मावशीने तिला दिलेला गिफ्ट. त्याच्यानंतर हे मोत्याचा एक सेट, हा एकच आहे मला मोत्याचा मोत्याच्यामध्ये, की खूप दिवसापूर्वी घेतलेला आहे आणि जशाचा तसा टिकला आहे, बिलकुल त्याचा कलर वगैरे काहीच गेला नाही आणि जास्त यूज नाही करत मी त्याच्यामुळे कदाचित. त्याच्यानंतर हे जे आहे बोरमाळा म्हणता येईल याला छोट्या मण्यामध्ये, सो ही शंभर रुपयामध्येच घेतलेली आहे इथं जवळच्या दुकानामध्ये. त्याच्यानंतर हे मल्टी कलरचे कानातले हे पन्नास रुपयामध्ये घेतलेले आहेत. आणि हे जे झुमके आहेत ते पाचशे रुपयामध्ये घेतलेले आहेत. रेट आहे जास्त, दिसायला छोटे आणि छान एकदम क्लासी दिसतात, आवडतात मला सुद्धा. इथेच आमच्या इथे मार्केटमध्ये घेतलेले. आणि ह्या ज्या कानातले काही रिंग आहेत ते दोन तीन जोडच आहेत मला, जास्त नाही त्याच्यामध्ये, जसं की लुक वाईज ड्रेस वाईज घालत असते मी, जास्त नाही यूज करत ते. आणि आता ह्या ऑक्सिडाइज ज्वेलरीमध्ये मला फक्त हे झुमके आहेत जे की खूप दिवसापूर्वी घेतलेले. त्याच्यानंतर हे मोत्याचे डेली यूजचे कानातले, हे गोल्डचे कानातले जे की आईनं आणलेत. ही मोत्याची छोटीशी माळ जी प्रक्षिताची आहे. आणि हे आहेत हेअर बन, म्हणजे हेअर ॲसेसरीज. हेअरस्टाईल केल्याच्या नंतर लावायच्या काही पिन आहेत ह्या, ज्या की मी ऑनलाईनच घेतलेल्या आहेत. दीडशे का काहीतरी रुपयाला दोन पडल्यात मला. त्याच्यानंतर हा सेट, त्याच्यावरती ते कानातले त्या बॉक्समध्येच ठेवून दिले मी. हा सेट मला गिफ्ट आलेला आहे, एका ताईने गिफ्ट पाठवलेलं मला, सो ते आहे. मी जास्त काही आपण यूज नाही करत. त्याच्यानंतर ही जे हा जो सेट आहे हा मला खूप जास्त आवडतो, जे की मी पहिल्यांदाच खूप महागामधला घेतलेला. मॅट फिनिशमध्ये आहे आणि घातल्याच्यानंतर खूप क्लासी लुक येतो याच्यामुळे. आणि आता ठेवण्यामुळे याचा कलर जो आहे तो काही काही ठिकाणी गेला आहे. दीड हजारामध्ये मला पडलेला. त्याच्यानंतर हे काही पत्त्याचे कानातले आईने आणलेले. त्याच्यानंतर हे झुमके हे पुण्यावरून मला आमच्या नणंदबाईने आणून दिलेले आहेत. सो हे पण छान आहेत, याची पण रेंज काहीतरी साडेतीनशे का चारशे अशीच आहे. बाकी मग काही छोट्या मोठ्या गोष्टी याच्यात मी ऑर्गनाईज केल्या. तर झाली मग एवढीच ज्वेलरी होती माझी.
तर चला ज्वेलरी ऑर्गनाईज करून झाली. घरातला जरा थो थोडा जरी पसारा आवरण्यात आला ना तर बरं वाटतंय. आता ह्याच्यामध्ये सगळे पाऊच वगैरे ठेवलेत. ह्या बॉक्समध्ये काही मेकअपचं सामान आहे आणि ह्या खालच्या बॉक्समध्ये सगळे इयरिंग्स आहेत. तर एक बॉक्स तर आता रिकामाच राहिला. आता बघू हळूहळू काही ज्वेलरी आली त्याच्यात ठेवता येईल. आणि आता हे सगळं व्यवस्थित ठेवून देते. त्याच्यानंतर राहिलेलं काही काम जे आहे ते करून घेते. जेवण करते, तर भूक लागली अगोदर, आणि त्याच्यानंतर मग तिळाचे लाडू बनवते. ती रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. तर तिळाचे लाडू बनवण्यासाठी सुरुवातीला अगोदर ते शेंगदाणे भाजून घेते. ते भाजल्याच्या नंतर आपल्याला साईडला ठेवता येतात, म्हणजे थंड होतात तोपर्यंत. छान खरपूस असे शेंगदाणे भाजले की एका प्लेटमध्ये काढून ते साईडला ठेवून द्यायचे. त्याच्यानंतर आता तीळ भाजायला घेऊया. तीळ भाजताना थोडंसं लक्ष देऊन भाजायचं असतं, कारण की एक तर तीळ कच्चे राहिले तर लाडू छान लागत नाहीत आणि करपले तरीसुद्धा छान लागत नाहीत. त्याच्यामुळे मीडियम असे तीळ भाजून घ्यायचेत आपल्याला. कच्चे पण राहिले नाही पाहिजे आणि करपलेसुद्धा नाही पाहिजे. म्हणजे काही वेळेस तिळाचं लक्षात येत नाही भाजलेत का नाही तर, आणि करपले तर का ते सुद्धा कळत नाही, म्हणजे कडवट लागतात ते. माझ्याच्याने बऱ्याचदा झाले, कारण की करपण्याची मला भीती वाटते, तर बऱ्याचदा माझ्याच्याने तीळ कच्चे राहिलेले आहेत. तर आता मी शिकलेले आहे व्यवस्थित असे लाडू कसे करायचे तिळाचे. तर छान असे तीळ भाजून झाले की इथे तीळ जे आपलं गूळ जे आहे मी बारीक चिरून ठेवला आहे चाकूने. गूळ एकदम छान आहे, जो दारावरती आलेला होता विकायला गावरानी गूळ, सो तेच मी इथे यूज करत असते. दोन तीन वेळेस वापरला आहे मी, इतके छान यांना टेक्चर येतं ना गुळाला. नाही
एक प्लीज
अजिबात नाही, अजिबात नाही. ते गूळ ठेव, गूळ खाऊ नको, कमी दुखते ना.
मला बघू दे.
काय बघायचं काय?
एकच
नाही, अजिबात नाही. खडे असतात त्याच्यामध्ये, कचकच लागतात. लागणार का तुला? हां भैया कुठे गेला? कुठे गेला?
खेळायला गेला असेल.
तिथं बसला होता ना बाहेर. हात लावू नको, खाऊन फटका देत थांब तुला.
बघू दे एकच.
जाय बघ. तीळ आणि गूळ जे आहे त्याचे लाडू बनवते वेळेस मी प्रमाण घेत नाही. आता काही ताई बोलतील की प्रमा प्रमाण सांगा तुम्ही काय वापरले, तर मी अंदाजाने तीळ घेतलेले आहेत. एक किलो तीळ होते, त्याच्यातले अर्धे तीळ घेतले तिथे मी, आणि गुळाची एक ढेप होती एक किलोची, त्याच्यातली अर्धी ढेप जी आहे ती पातेल्यात बारीक करून टाकली मी. आता याला पातळ करून घ्यायचं आहे आणि नंतर पुढे तुम्हाला सांगतेच की अंदाज कसा लावायचा तर लाडू बनवते वेळेस. तर गूळ आपल्याला गॅसवरती ठेवायचा आहे पातळ होण्यासाठी. त्याचं टेक्चर एकदम पातळ झालं, कडक नाही होऊ द्यायचा, पातळ होऊ द्यायचा आहे. तर याच्यात बघू शकता तुम्ही असे खडे दिसायलेत. तर मी चाळणीनं आता दुसऱ्या कडे कढईमध्ये चाळून घेते.
आता छोटी ही चाळणी जी आहे त्याने व्यवस्थित गाळल्या जात नाही बघा आज, म्हणजे जास्त पातळ झाला नाही काही की. तर आता इथे मी दुसरी चाळणी वापरते, जी आपण पिठाची चाळणी असते ना, तिनेसुद्धा एकदम छान गूळ जे आहे तो चाळला जातो आणि पटकन होतं याच्यामुळे. आणि वरी जे खडे आहेत मोठे छोटे ते सगळे वरी राहतात आणि एकदम बारीकसुद्धा खडे याच्यामध्ये असतात. आपण इतकं चाळूनसुद्धा त्याच्यानंतरसुद्धा आपल्या याच्यामध्ये खडे तुम्ही बारीक बारीक दिसू शकता. तुम्ही पुढे बघा, दाखवते तुम्हाला मी. तर गूळ जे आहे छान चाळणीने चाळून घ्यायचा होईल तिथपर्यंत, कारण की गुळात खडे जर का राहिले लाडूमध्ये, आपण एखादा जरी का घास खाल्ला ना, दाताखाली खडा आला तर पुढचा घास आपल्याला खावा वाटत नाही. त्याच्यामुळे ही स्टेप करणं खूप महत्त्वाचे आहे. प्रत्येक वेळेस मी ही करत असते. कुठलाही गुळाचा पदार्थ बनवताना अगोदर गूळ चाळणीने चाळून घेते पातळ करून. आता गॅस चालू करायचा आणि कढईमध्ये गुळाचं टेक्स्चर जे आहे एकदम कडक होईपर्यंत आपल्याला त्याला परतत राहायचं आहे. छान असा फेस आला पाहिजे. तर गूळ जे आहे आता बघू शकता इथे तुम्ही बारीक खडे दिसत आहेत, मी हाताने काढून घेतले ते. आता इथे बघा तुम्ही थोडेसे असे त्याला बबल्स यायलेत. तर गूळ आपला परफेक्ट झालाय का नाही कडक, तर आपल्याला बघण्यासाठी काय करायचं, वाटीत पाणी घ्यायचं, थोडासा याच्यामध्ये ड्रॉप टाकायचा गुळाचा आणि असं हाताने एक त्याची कडक गोळी झाली की गुळाचं आपलं प्रमाण जे आहे एकदम परफेक्ट झालेलं आहे. आणि काही काही जण शाबीत पण टाकतात, मी थोडेसे क्रश करून टाकले तिथे मिक्सरला थोडंसं फिरून घेतले आणि सगळे टरफल काढून याच्यामध्ये ॲड केलेत. भाजलेले तीळ जे आहेत ते याच्यात आता थोडे थोडे करून टाकून देते मी. सगळंच एकदा नाही टाकणार मी, कारण की जसं गूळ ॲडजस्ट करेल त्या प्रमाणात मी टाकत असते. आता तुम्हाला अंदाजा लागला असेल की मी प्रमाण का घेत नाही मोजून म्हणून. आता राहिलेले तीळ जे आहेत ते आपल्याला नंतर उपयोगाला सुद्धा येतात, त्याच्यामुळे थोडे थोडे करून जसं गुळामध्ये तीळ बसतील तशी मी याच्यात ॲड करत असते. तर बघू शकता तुम्ही थोडे थोडे करून मी टाकायले आणि आपल्याला अंदाज लागला की नाही आता गूळ एकदम परफेक्ट झालेला आहे तिळाला, तर तीळ टाकणं बंद करायचे. तर बघू शकता तुम्ही आता गॅसची जी फ्लेम आहे ती चालूच आहे, मी बंद नाही केला गॅस. आणि याला सारखं परतत राहायचे, याच्यामुळे गुळाची म्हणजे लाडूची जी टेस्ट आहे ती खूप छान येते. गॅस बंद करून हे मिक्स नाही करायचं, गॅस चालू असतानाच, म्हणजे याने लाडू जे आहेत ते खूप खमंग होतात. सो मिक्स करत राहायचं सारखं जोपर्यंत छान असा वास येत नाही खमंग असा. कढई गॅसवरची खाली काढून घ्यायची आता. आता टेक्स्चर आपलं एकदम परफेक्ट झाले लाडूचं, एकदम छान लाडू बनवून तयार होतात आता. आता लाडू आपल्याला गरम गरमच बनवून घ्यायचे, वळून घ्यायचे सगळे लाडू. तुम्ही वाटीने सुद्धा बनवू शकता किंवा हाताने सुद्धा. तर हाताला थोडंसं पाणी लावायचं गरम लागू नयेत म्हणून, आणि पटापट लाडू जे आहेत ते बनवून घ्यायचे. नाहीतर हे लाडूचं मिश्रण थंड झालं की पटकन घट्ट होतं. तर आता गोल तर मी बनवून दाखवलेत, गरम होतं त्याच्यामुळे व्यवस्थित शेप नाही आला. आता वाटीमध्ये तुम्हाला एकदा बनवून दाखवते बघा. वाटी एवढी छोटी असली तर एकदम छान येतात लाडू, ही थोडीशी मोठी. तर इथे बघा वाटीला मी थोडंसं पाणी लावले आणि प्रेस केलं आहे असं, आणि आता टॅप टॅप करून याच्यातला लाडू जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे. थोडासा चपटा झाला आहे हा, कारण की वाटी थोडी पसरट आहे त्याच्यामुळे. वाटी जर का खोल असेल अशी छोटे याच्यामध्ये तर लाडू छान येतात शेपमध्ये. तर बघू शकता तुम्हाला जो आवडेल तो शेप तुम्ही ते करा. आणि आता लाडू जे आहे हे लाडूचं मिश्रण जे आहे थंड झाल्याच्या नंतर ना, म्हणजे कडक जर झालं जास्तच तर परत एकदा त्याला गॅसवरती ठेवायचं आणि मिक्स करून घ्यायचं.
माझ्याच्याने पण तसंच झालं होतं, करते वेळेस थोडंसं थंड झालं हे आणि परत त्याला मी गॅसवरती ठेवलं. आणि आता बघा तुम्ही लाडूचा शेप जो आहे तो किती छान आणि परफेक्ट येतो. तर मला वाटीपेक्षा हातानेच असे गोल गोल लाडू केलेले तिळाचे खूप छान दिसतात आणि आवडतात सुद्धा. चला तर मग तिळाचे लाडू बनवून तयार आहेत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आता त्याच्यानंतर ना हे जे याचं पीठ आहे ना नाचणीचं, ते दळून आणलं होतं मामाने, तांदूळ टाकून दळून आणले, पण थोडंसं चरचरच आले. भाकर मी बनवली होती पण एवढी काय कोणाला आवडणं झाली, एक एकच खायले, जास्त कोणाला काय आवडणं, थोडी चरचर लागायली ती. आता कसं काय काय माहिती नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ आता जास्त काही मोठा नाही करत. तिळाचे लाडू बनवून झालेत एकदम छान असे हे झालेत कडक असे. त्याच्यानंतर मग सोबत हे पण लाडू बनवलेत शेंगदाणा आणि गुळाचे. तर आजचा व्हिडिओ मग आता इथेच थांबवते. उशीर झाला खूप करे करेपर्यंत, अंधारच पडला, सायंकाळ झाली. तर आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि आता तोपर्यंत बाय, गुड नाईट.